स्पष्ट निर्देश त्यांनी यावेळी दिले महिला संरक्षणासाठी शासन कटिबद्ध असल्याचं विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी म्हटलं आहे जागतिक मानवी तस्करी विरोधी दिनानिमित्तानं राज्य महिला आयोगानं आयोजित केलेल्या संवेदनशीलता ते संकल्प शोषणाविरोधात लढा या कार्यशाळेच्या उद्घाटनाप्रसंगी त्या काल मुंबईत बोलत होत्या मानवी तस्करीविरोधी जनजागृती आणि लोकचळवळ उभारणं गरजेचं आहे मानवी तस्करीसारख्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी समाजातल्या सर्व घटकांनी एकत्र येऊन कृतिशील कार्यक्रम राबवणं आवश्यक असल्याचं त्या म्हणाल्या महिलांनी स्वतःच्या संरक्षणासाठी सजग आणि सक्षम होणं अत्यंत आवश्यक आहे मानवी तस्करीविरोधात काम करणाऱ्या स्वयंसेवी संस्था पोलीस यांनी शासनाशी समन्वय साधून काम केलं तर यातून मार्ग काढणं सुकर होईल तसंच गुन्हेगारीला आळा घालण्यात मदत होईल असं त्यांनी सांगितलं समस्या मदत कायदे याबाबत माहिती देणाऱ्या पुस्तिकेचं अनावरण यावेळी करण्यात आलं विदर्भातल्या व्यावसायिक लैंगिक शोषण अन्वेषणाच्या अहवालाचं देखील अनावरण यावेळी झालं कार्यक्रमाला मंत्री पंकजा मुंडे आदिती तटकरे पंकज भोयर मेघना बोर्डीकर तसंच राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्यासह अनेक लोकप्रतिनिधी आणि वरिष्ठ सनदी अधिकारी उपस्थित होते यानंतरच्या बातम्या काही क्षणातच